महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनींद्रैः समागत्य तिष्ठन्तमानंदकंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. आज आषाढी एकादशीचा परम पवित्र दिवस. हिंदू धर्मामध्ये जसा दसरा व दिवाळी हे दोन जसे मोठे सण आहेत, तसा वारकऱ्यांसाठी मोठा सण म्हणजे आषाढी व कार्तिकी आहे. आणि आषाढी कार्तिकीच्या आषाढीच्या दिवशी या राज्याचे प्रमुख येऊन श्री विठ्ठलाची महापूजा करण्याची प्रथा व परंपरा आहे. आज या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब सहकुटुंब सहपरिवार येऊन श्री विठ्ठलाची व माता रुक्मिणीची महापूजा त्यांनी आत्ताच संपन्न केली. खरं तर यावेळेसची वारी एक प्रचंड खूप मोठ्या प्रमाणाची वारी होती. ही वारी इतकी मोठी भरली होती, पण जितकी वारी मोठी भरली होती शासनाने तितकीच सोयी आणि सुविधा या वारकऱ्यांसाठी केलेली होती. या वारकऱ्यांना खरं तर मला आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचे खूप मनापासून आभार मानावेसे वाटतात, कारण मुख्यमंत्री वारकरी सुविधा केंद्राच्या माध्यमातून त्यांनी जी जर्मन हँगरची व्यवस्था केली होती, त्यामुळे ज्या ज्या वारकऱ्यांना कुठेही राहायची सोय नव्हती त्या सर्व वारकऱ्यांची राहायच्या राहायची सोय अतिशय उत्तम झाली. ही तर सोय खूप चांगलीच झाली, पण आज वारकऱ्यांची जी सरकारच्या मार्फत जी चरणसेवा ही करण्यात आली, ही चरणसेवा यावेळेस कौतुकास्पद झाली, ही पहिल्यांदाच झाली आणि वारकऱ्यांनी या सेवेचा खूप मोठा फायदा घेतला. आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गोरे साहेब यांनी मंदिरे समितीची दोनदा बैठक घेतली आणि काय काय अडचणी आहेत, काय काय गोष्टी करायला पाहिजेत, या सगळ्या गोष्टी समजून घेऊन त्यांनी मंदिरे समितीला खूप मोठं सहकार्य केलं. त्याच्याही पुढे आज त्यांनी नो व्हेकल झोनची संकल्पना या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या समोर मांडली आणि त्यांनी ती कार्यान्वित केली. त्यामुळे संपूर्ण वारकऱ्यांना पालकमंत्र्यांनी यावेळेस वन वे रस्ता केल्यामुळे आज इतकी सुकर वारी होती आहे की लोकांना आज धक्काबुक्की अजिबात या याच्यामध्ये आज आपल्याला कुठेही दिसून येत नाही. दुसरी गोष्ट, आज इतक्या वर्षापासून वाळवंटाचं टेंडर हे पालकमंत्र्यांनी एक स्वतंत्र असं टेंडर काढलं आणि ते टेंडर काढल्यामुळं चंद्रभागा नदी इतकी सुंदर झाली. आम्ही दरवेळेस दशमीच्या दिवशी जाऊन तिथे हातपाय धुवून येत होतो, पण काल जाऊन आम्ही तिथे आंघोळ करूनच आलो. इतकी पवित्र आणि सुंदर नदी आज आपल्याला डोळ्याला खरं तर पाहायला मिळते. आणि आज पालखी मार्ग आपण केंद्राच्या माध्यमातून जो इतका प्रशस्त केला आणि आज वारकरी त्याच्यावर खूप मोठे आनंदाने नाचत होते, डुलत होते. कोणताही अनुचित प्रकार आज घडलेला नाही. आज वर्क आज केवळ आपल्यामुळे मंदिराचे वैभव आज आपण जे सातशे वर्षापूर्वीचे वैभव होते ते वैभव आपण प्राप्त करून दिले. ते वैभव प्राप्त करून दिल्यामुळे लोक मंदिर कसे आहे हे बघण्यासाठी सुद्धा आज आवर्जून येतात. मला परवा एक जण कधीच मंदिरात येत नाहीत, पण ते मंदिरात आलेले दिसले. मग मी त्यांना विचारलं, आपण कसं काय मंदिरात आलात? त्यांनी सांगितलं की महाराज, मंदिर इतकं सुंदर झालंय, इतकं सुंदर झालंय. त्यामुळे मनापासून आपले आभार व्यक्त करतो. आणि माझी आज विनंती आहे की एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून संतपीठ स्थापन करावं असा मंदिरे समितीचा मानस आहे. त्याच्यासाठी बऱ्याच बैठकी संपन्न झाल्या आणि ते संतपीठ आपण श्री क्षेत्र पंढरपूरला आपण स्थापन करण्यासाठी परवानगी द्यावी. जसं आपण या मंदिराच्या माध्यमातून पुढील दोनशे वर्ष या मंदिराचं आयुष्य वाढवलं, तसं संतपीठ श्री क्षेत्र पंढरपूर येथे स्थापन करून एक अलौकिक कार्य करावे अशी मी आपल्याला मनापासून विनंती करतो. मंदिर समितीचे जेही काही मागण्या आहेत त्या सर्व मागण्या आम्ही मंदिर समितीच्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही आपल्याला देऊ आणि त्या सर्व मागण्याचा आपण विचार करावा, त्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी मी आपल्याला विनंती करतो. पुनश्च या आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपण आलात आणि खरं तर आज एक आवर्जून गोष्ट सांगायची राहिली, जसं एक पिता आपल्या घराला सांभाळतो आणि आपल्याला घराला सांभाळून सगळ्या घराचं रक्षण करतो. आपण या राज्याचे प्रमुख या नात्याने सर्व वारकरी संप्रदायाच्या मागे खंबीरपणे उभा राहिलात याचा आम्हा सर्वांना सार्थ अभिमान आहे. अशीच आपण खंबीरपणे उभा राहावेत अशी आपल्याला मनापासून विनंती करतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद महाराज. यानंतर मानाचे वारकरी सन्माननीय कैलासजी उगले व सौभाग्यवती कल्पना उगले यांचा या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री साहेब व अमृताजी फडणवीस मॅडम यांच्या शुभ हस्ते सन्मान करण्यात येत आहे. मानाच्या वारकरी यांना एस टी महामंडळाकडून एक वर्षासाठीचा मोफत पास देऊन या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री साहेब व अमृताजी यांच्या शुभ हस्ते सन्मानित करण्यात येते. त्याचा स्वीकार आपण करायचा आहे अशी आपल्याला नम्रतेची विनंती. आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब व सौभाग्यवती अमृताजी फडणवीस मॅडम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी मानाच्या वारकऱ्यांचा सन्मान, यथोचित सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न होतो. धन्यवाद साहेब. यानंतर अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे आपल्याकडे उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब. यानंतर मंदिर समितीच्या वतीने मंदिर समितीच्या वतीने सन्माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब व सौभाग्यवती अमृताजी फडणवीस मॅडम यांच्या शुभ हस्ते मानाच्या वारकऱ्यांचा सन्मान करण्यात येतो. त्याचाही स्वीकार आपण करावा अशी आपल्याला नम्रतेची विनंती. अवघ्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्री विठुराया व रुक्मिणी मातेच्या प्रतिमा देऊन त्यांना सन्मानित करण्यात येतो. धन्यवाद साहेब. त्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा सन्मान या ठिकाणी मंदिर समितीचे अध्यक्ष सन्माननीय गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी करावा अशी आपल्याला नम्रतेची विनंती. तसेच सौभाग्यवती अमृताजी फडणवीस मॅडम यांचाही सन्मान या ठिकाणी मंदिर समितीच्या सदस्या श्रीमती शकुंतला नंदिरे मॅडम व ॲडव्होकेट माधवी निगरे मॅडम यांनी करावा अशी आपल्याला नम्रतेची विनंती.
मंदिर समितीच्या सर्व सदस्यांनी या ठिकाणी व्यासपीठावर यावं अशी आपल्याला विनंती. मंदिर समितीच्या सर्व सभासदांना विनंती आहे की आपण या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे. अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे आज पंढरपूर नगरीमध्ये उपस्थित असणारे आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब व त्यांच्या सुविद्य पत्नी अमृताजी फडणवीस मॅडम यांचा यथोचित सन्मान सोहळा आपल्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने सर्व सभासदांच्या, सर्व आदरणीय सदस्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होतो. धन्यवाद. यानंतर श्री विठ्ठल प्रसाद म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते मानाचे वारकरी यांना देशी बीजाचे वाटप करण्यात येते, त्याचाही स्वीकार या ठिकाणी मानाच्या वारकऱ्यांनी करायचा आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या वृक्ष लागवडीचा संदेश लक्षात घेता माझी बारी माझा संकल्प उज्ज्वल वृक्षासाठी देशी वृक्ष या संकल्पनेद्वारे अनेक देशी वृक्षांची लागवड करण्यात आली असून मंदिर समितीच्या वतीने एक लाख देशी वृक्ष बीजाचं वाटप करण्यात येणार असून प्रातिनिधिक स्वरूपात मानाच्या वारकऱ्यांचा या ठिकाणी देशी वृक्ष बीज देऊन सत्कार करण्यात येतोय, त्याचा स्वीकार या ठिकाणी आपण करायचा आहे अशी आपल्याला नम्रतेची विनंती. धन्यवाद साहेब. यानंतर सालाबादप्रमाणे श्री विठ्ठल निर्मळ दिंडी पुरस्कार दोन हजार पंचवीस वितरण समारंभ संपन्न होईल. सर्वप्रथम तृतीय क्रमांकाचे मानकरी असणारे श्री गुरु बाळासाहेब आजरेकर दिंडी क्रमांक तेवीस रथामागे श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा यांचा तृतीय क्रमांकाचा हा पुरस्कार सन्माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते देण्यात येणार आहे. पन्नास हजार रुपये धनादेश व सन्मान चिन्ह देऊन तृतीय क्रमांकाचा हा पुरस्कार श्री गुरु बाळासाहेब आजरेकर दिंडी क्रमांक तेवीस.